निधी वाटपावरून पुन्हा एकदा महायुतीमध्ये खडाखडी झाल्याचं समोर आलंय. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अर्थमंत्री अजित पवार आणि काही मंत्र्यांमध्ये खडाजंगी झाल्याचं समजतंय. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
निधी नाही तर आता जमीन विकू का? मंत्रिमंडळ बैठकीत high voltage drama. Ajit Pawar मंत्र्यांमध्ये खडाजंगी. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महायुतीच्या मंत्र्यांमध्येच हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. mahayuti सरकारमध्ये पुन्हा एकदा निधी वाटपावरून असंतोष उफाळून आलाय. विकास कामांसाठी मंत्र्यांनी निधीची मागणी केल्यानंतर अजित पवार संतापले. गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, विजयकुमार गावित या मंत्र्यांनी विकास कामांसाठी निधीची मागणी अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे केली होती. निधीला अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून नकार देण्यात आला. आपल्याकडे एवढ्या योजना जाहीर केल्या आहेत, आता निधी कुठून देऊ? आता काय जमिनी विकून निधी देऊ का? असं उत्तर अजित पवारांनी मंत्र्यांना दिलंय. त्यामुळे अजित पवारांच्या उत्तरानंतर मंत्रीही नाराज झाले. बावनकुळेंनी मात्र यावरून अजितदादांची पाठराखण केली आहे.
रक्षाबंधनापूर्वी एक दोन इन्स्टॉलमेंट आल्या पाहिजे लाडली बहीण योजनेच्या, दिवाळीपूर्वी काही इन्स्टॉलमेंट आल्या पाहिजे. शेवटी योजना जाहीर केली तर त्या योजनेचा फायदा आणि त्यामुळे मला वाटतं बजेटमध्ये बाकी योजनांना कमी पैसे मिळाले असतील.
मंत्र्यांनी आता अजित पवारांबाबतची नाराजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे व्यक्त केल्याचं समजतंय.
या राज्याची आर्थिक परिस्थिती ही हातात कटोरा घेतल्याप्रमाणे निर्माण झालेली आहे. maharashtra दिल्लीने आणि सध्याच्या त्यांच्या चमचे मंडळानं, राज्यकर्त्या या दोघांनी मिळून maharashtra कंगाल केलेला आहे. पण त्यांना महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना मदत करावी असं वाटलं नाही.
मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय झालं? अजित पवारांच्या गटातील आमदार माणिकराव कोकाटे यांच्या सिन्नर मतदारसंघातील स्मारकासाठी कोट्यवधी रुपयांची तरतूद करण्याबाबतचा प्रस्ताव अजित पवार यांनीच मंत्रिमंडळामध्ये मांडला होता. मात्र त्यावरून महाजनांनी इथं खर्च कशासाठी असा प्रश्न उपस्थित केल्याचं समजतंय. त्यामुळे मंत्रिमंडळ बैठकीत वातावरण गरम झालं होतं. आता तरी सुधारा, नाहीतर निवडणुकीनंतर रस्त्यावर यावं लागेल असा इशारा माणिकराव कोकाटेंनी दिलाय.
आपसात स्पर्धा करण्यामध्ये काही साध्य होणार नाही. सगळेचे सगळे घरी बसतील, तुमच्यासह आम्ही घरी बसू आणि आमच्यामुळे कार्यकर्त्याचं, जनतेचं फार मोठं नुकसान होणार आहे. तेव्हा तुम्ही उगीचच ह्या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालू नका. सर्वांनी, दोन्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळाने या ठिकाणी सकारात्मक निर्णय घेऊन सर्व पक्षाच्या आमदारांचं या ठिकाणी निश्चितपणे काम केलं पाहिजे अशी माझी धारणा आहे.
निधी वाटपावरून शिंदे गटाच्या संजय शिरसाटांनीही महायुतीला घरचा आहेर दिलाय.
या निवडणुकीच्या तोंडावर आमदाराला नाराज करणं योग्य नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. म्हणून आम्ही सुद्धा मुख्यमंत्री साहेबांकडे आग्रह धरणार आहोत. आम्ही गेल्या चार पाच महिन्यापासून निधी मागतोय, तो निधी आम्हाला वितरित झाला पाहिजे.
दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. धरणाबाबतच्या सुप्रसिद्ध डायलॉगच्या यशानंतर दादांचा नवा डायलॉग, तिजोरीत निधी नाही तर आता जमीन विकू का? दादा जिनियस आहेत असं म्हणत अंधारेंनी अजित पवारांना टोला लगावलाय.
घोषणांचा पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आता ते लाडली बहीण आणली, लाडली भाऊ आणला, हे सगळ्या योजनांचा जो पाऊस पडला आहे यामध्ये पुढच्या महिन्यात कर्मचाऱ्यांचा शासकीय पगार देणं सुद्धा मुश्किल होईल. इतकी अवस्था वाईट करून ठेवलेली आहे.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला. विधानसभेत त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून जास्तीत जास्त निधी पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न महायुतीतले आमदार आणि मंत्री करतायत. मात्र त्यातूनच आता महायुतीत वादाच्या ठिणग्या पडू लागल्याचं चित्र दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.